नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. माझ्यासोबत विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात रोखठोकचे संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम आवारे पाटील आहेत. या पावसाळी अधिवेशनामध्ये कोणकोणत्या बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहे आणि त्या जनतेच्या प्रश्नाच्या स्वरूपामध्ये किती मांडले जाणं अपेक्षित आहे या अधिवेशनामध्ये, या मुद्द्यावर आम्ही चर्चा करतोय. आरोप प्रत्यारोप होत राहतील, एकमेकांना सत्ताधारी विरोधक आपसात भिडताना आपण पाहतो वेगवेगळ्या मुद्द्यावर, पण जनतेचे म्हणून काही मुद्दे आहे आणि त्यावर अत्यंत गांभीर्यानं चर्चा करण्याची गरज या अधिवेशनामध्ये. अनेक अधिवेशन वाया जाताना आपण अक्षरशः पाहिलेलं आहे. लोकसभेचा कालावधी गेला, त्या अगोदर आपण पाहिलं की दुष्काळाचं वातावरण अनेक जिल्ह्यांमध्ये होतं, अजूनही पाण्याचं संकट अनेक जिल्ह्यांमध्ये आहे, कारण पाऊस तितकासा पुरेसा पडला नाही. ही परिस्थिती सुधारेल. शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, बी बियाण्यांचा मुद्दा आहे, चढ्या भावानं बियाणे विकले जातात, पीक विम्याचा सुद्धा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलं की कांद्याच्या प्रश्नानं, कांदा निर्यात बंदीच्या प्रश्नानं उत्तर महाराष्ट्राची लोकसभेची निवडणूक फिरवली. सोयाबीन, कापूस हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा राहिला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, त्याचा फटका सत्ताधाऱ्यांना बसलेला आहे. काय होणं अपेक्षित आहे अधिवेशनात?
बरोबर आहे. या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी शेवटी महाराष्ट्राजवळ किंवा कोणत्याही राज्याजवळ त्या राज्याच्या विधिमंडळाचं अधिवेशन असते. परंतु आता या अधिवेशनाला जवळपास विधिमंडळाचा कार्यकाल संपतो आहे आणि निर्वाणीचं जसे आवरासावर एखादी असते त्या पद्धतीची झालर या पावसाळी अधिवेशनाला आहे. अगदी थोडासा अर्थसंकल्प मांडणे, पुढची तरतूद करणे, त्याच्यात मूळ प्रश्न जो आहे, गेल्या काही महिन्यांमध्ये शेतकऱ्यांची जी वारेमाप हानी झालेली आहे, म्हणजे अतिवृष्टीचे अजून पैसे मिळालेले नाहीत. दोन हजार अठरा साली जी अतिवृष्टी झाली त्याच्यानंतर कर्जमाफी झाली, त्या कर्जमाफीचं सुद्धा जवळपास बावीस लाख शेतकरी अजूनही त्या पैशापासून वंचित आहेत, ते माफ झालेले नाही. ते बावीस लाख शेतकऱ्यांना त्या त्या गावची सोसायटी कर्ज देत नाही, कारण की ते जुनं कर्ज अजून माफ झालेलं नाही. देवेंद्र फडणवीस पहिल्या काळात मुख्यमंत्री असताना सर्टिफिकेट दिले होते सग सगळ्यांनी की तुमचं कर्ज माफ झालं, त्या शेतकऱ्यांना साडी चोळी देऊन त्यांचा सत्कार केला होता. आता ते आंदोलन करतायत त्या साडी चोळी दाखवून की काय झालं, म्हणजे जुने प्रश्न अजून सुटले नाहीत, कर्जमाफीचा विषय संपलेला नाही, शेतीची जी वारेमाप हानी झाली की महाराष्ट्र दुर्दैवाने वेगवेगळे प्रांत असे आहेत की एकाच वेळी एका प्रांतामध्ये मुबलक असं पाणी होते, मुसळधार पाऊस होतो आणि दुसऱ्या बाजूला टँकर अजूनही लावावे लागतात. त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या व्यवस्थेकडे लक्ष देणं, पिकांच्या संदर्भात हा संपूर्ण कार्यकाळ हा शेतीविषयक अवलंबून आहे. त्याच्यामुळे शेतीच्या प्रश्नांवर बी पीक पिकासाठी बी बियाणे त्याची जेवढी काही तरतूद असेल ती करणे, प्रत्यक्षात सगळ्या कृषी अधिकाऱ्यांना सूचना देऊन ते प्रत्यक्ष शेतकऱ्यांचं जीवन सुसह्य होण्यासाठी काय काय आवश्यक आहे, त्यांचे काय प्रश्न बाकी आहेत, राहिलेले आहेत, प्रलंबित आहेत, त्याच्यावर चर्चा होणं आवश्यक आहे. परंतु या सारवासारवी आणि निरोप घेण्याचं हे विधिमंडळाचं या अधिवेशनाला झालं असल्यामुळे त्याच्यात येणाऱ्या काळात काही त्या पद्धतीने चर्चा होतील असं वाटत नाही, परंतु त्यावर व्हायला पाहिजे तरच पुढच्या काळात या सरकारचं भवितव्य सुद्धा त्यावर अवलंबून आहे.
बरोबर. लोकसभेच्या निवडणुकीत ज्या मुद्द्यावर फटका बसला सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांनी सुद्धा जे पूर्वी कधी सत्तेत होते त्यांनी हे मुद्दे अत्यंत पोटतिडकीने उचलून धरले असं आपण पाहतो. अर्थात त्या त्यावेळी सरकारमध्ये असताना प्रत्येकाची भूमिका ही काही शेतकरी शेतकऱ्यांसाठी पूरक असेलच असं नाही. तेच मुद्दे पूर्वी कधी काळी होते आणि त्याचं उत्तर त्यांनाही द्यावं लागलं आणि ते पूर्णपणे त्यात यशस्वी झाले असंही नव्हे. पण आता विधानसभेच्या निवडणुकी काय होईल यातून याच हेच जर मुद्दे पुन्हा चर्चेला आले तर त्याचा फटका पुन्हा बसू शकतो. ती धास्ती मनामध्ये साधारणतः प्रत्येक आमदाराच्या आहे, कारण तेच मुद्दे स्थानिक पातळीवरती चर्चिले जातात, तेच मुद्दे पुढे येतात, ऐरणीवर येत येतात आणि त्याचा फटका स्थानिक पातळीवर खास करून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप बसतो. कारण लोकसभा एका जिल्ह्यापुरती, एका मतदारसंघापुरती असते आणि सहा मतदारसंघ प्रत्येक लोकसभा मतदारसंघात समाविष्ट केलेले असतात.
बरोबर. आता तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे, ते यासाठी की हे अधिवेशन या विधिमंडळाच्या काळातलं शेवटचं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनानंतर सत्ताधारी पक्षाला प्रामुख्यानं विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. त्याच्यामुळे या अधिवेशनात जर प्रामुख्यानं शेतकऱ्यांसाठी काही ठोस घोषणा, काही ठोस तरतूद, त्याच्या हाती काहीतरी गिफ्ट एखादं जर हे देऊ शकले नाही तर त्याचा चुकीचा मेसेज जाईल. त्या त्यासाठी सरकार प्रयत्न करते. पुन्हा मध्य प्रदेशाच्या धर्तीवर लाडली बहना जशी शिवराज चव्हाण चव्हाणांनी काढली होती योजना, त्या पद्धतीची आखणी सुरू आहे की लाडली बहीण ते मराठीत त्याचं भाषांतर करून कसे पैसे देता येतील प्रत्येक महिलेच्या हातात, ती योजना आहे.
महिलेला, हा
परंतु अशा दोन चार योजनांचं पॅकेज जोपर्यंत Mahayuti सरकार करणार नाही, काहीतरी यांना ठोस करावं लागेल, नाहीतर एक मोठा निगेटिव्ह मेसेज या सरकारविषयी जाण्याची अधिक शक्यता मला तरी सध्या दिसते.
अगदी. खूप धन्यवाद पुरुषोत्तम आवारे पाटील. मनोज भोयर यूट्यूब या माझ्या ऑफिशियल डिजिटल चॅनलवर आपण कमेंटमध्ये अवश्य आम्हाला कळवा की ही चर्चा कशी वाटली आणि तुम्ही जर आमचं माझं चॅनल हे सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर बटन दाबा आणि मनोज भोयर ऑफिशियल हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.